बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. देशातील दिव्यांगांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालयानं 3 लाख रुपयांची तरतूद केली आहे. तसंच सरकारनं 4% आरक्षण ठेवलंय. दिव्यांगांच्या उत्कर्षासाठी सामाजिक न्याय विभागाचा मंत्री म्हणून सहाय्य करू, अशी ग्वाही केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली. दिव्यांग निश्चितीसाठी असलेले 7 निकष वाढवून 21 निकष करण्यात आले आहेत. त्यामुळे दिव्यांगांची संख्या वाढेल, असंही नामदार आठवले यांनी स्पष्ट केलं. तर जिल्ह्यातील अनेक दिव्यांग खेळाडूंनी पॅरालिम्पिक स्पर्धेत भरघोस यश मिळवलंय. अशा खेळाडूंना केंद्र सरकारनं मदत करावी, अशी अपेक्षा खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केली. भारत सरकारच्या एडीप योजनेअंतर्गत जिल्ह्यातील नोंदणीकृत दिव्यांगांसाठी मोफत उपकरण वाटप प्रसंगी ते बोलत होते.
भारत सरकारच्या एडीप योजनेअंतर्गत नोंदणीकृत दिव्यांगांसाठी मोफत उपकरण वितरणाचा कार्यक्रम आज Kolhapur आत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमाला खासदार शाहू छत्रपती महाराज, खासदार dhananjay mahadik, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्ह्यातील सुमारे 4000 दिव्यांगांना सुमारे 2 कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या साहित्याचं वाटप करण्यात आलं. 1902 साली राजर्षी शाहू महाराजांनी विविध समाजाला आरक्षण देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला होता. ही घटना क्रांतिकारक होती. केंद्र सरकारची वाटचाल ही त्याच दिशेनं आहे, असं नामदार आठवले यांनी सांगितलं. 2018च्या जनगणनेनुसार राज्यात 2 कोटी 68 लाख इतक्या दिव्यांगांची नोंद झाली आहे. पूर्वी 7 निकषांवर दिव्यांग ठरवले जायचे, आता 21 निकषानुसार दिव्यांग ठरवले जाणार असल्यानं त्यामध्ये भविष्यात वाढ झालेली दिसेल, असंही नामदार आठवले यांनी नमूद केलं. तर पॅरा ऑलिम्पिकमध्ये दिव्यांग क्रीडापटूंनी नेत्रदीपक कामगिरी करत देशासाठी पदकं मिळवली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिव्यांगांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. त्या योजनांचा लाभ अनेक दिव्यांग बांधवांना होत आहे, असं खासदार mahadik यांनी सांगितलं. दिव्यांगांना सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे. त्यांच्याकडे विशेष व्यक्ती म्हणून न पाहता सामान्य माणूस म्हणून पाहावं, असं आवाहन खासदार शाहू महाराज यांनी केलं. या कार्यक्रमासाठी महापालिका क्षेत्रातील 238 दिव्यांगांना कार्यक्रमस्थळी आणण्यासाठी Kolhapur महापालिकेच्या वतीनं केएमटी बसेसची तसंच चहा, नाश्ता आणि जेवणाची सोय केली होती. कार्यक्रमाला जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी साधना कांबळे, महापालिका उपायुक्त परितोष कंकाळ, कपिल जगताप, उत्तम कांबळे, शहाजी कांबळे, महापालिका सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, स्वाती दुधाणे, मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील यांच्यासह दिव्यांग आणि त्यांचे नातेवाईक उपस्थित होते.